अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पिक विमा वितरणास सुरुवात केली आहे. अनेक शेतकऱ्यांना बँक खात्यात पैसे जमा झाल्याचा संदेश येत आहेत. मात्र किती शेतकऱ्यांना पिक विमा मिळणार आहे हा प्रश्न कायम आहे. हिंगोली जिल्ह्यात यंदा शेतकऱ्यांचे खरीप पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पिके नेमकेच पिकात असताना पावसाने तब्बल एकवीस दिवसाचा खंड दिला आहे. शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळण्यासाठी लोकप्रतिनिधी पुरवठा करीत आहे. शेतकरी निवेदन देत आहे. मात्र शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळाला नाही. चालढकल करत पीक विमा कंपनीने शेवटी अपील केले, ते केंद्रीय समितीपर्यंत नेले. यामुळे शेतकऱ्यांना छदामही मिळाला नाही. मात्र ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याची ऑनलाईन तक्रारी केल्या होत्या अशा शेतकऱ्यांना आता अशा शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा न देण्यामागे पीक विमा कंपनीची मुजोरी स्पष्ट दिसून येत होती. लोकप्रतिनिधींनी मात्र कृषी अधीक्षकांनाच धारेवर धरले. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास नव्वद कोटी रुपये असा अंदाज व्यक्त होत आहे. मात्र तो अंदाज आहे. कृषी विभागाने आकडेवारी दिल्याशिवाय खरे काय ते समोर येणार नाही.